F M ninety Deogiri Vani, आवाज मराठवाड्याचा. दोस्त हो, आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे एम एस सी जिओलॉजीचा जो स्टुडंट आहे आपला कार्तिक भराड पाटील. खूप खूप स्वागत आहे तुझं. आणि याला यासाठी आमंत्रित केलं आहे की हा जो युवक आहे तो एक motivational स्पीकर आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृतीचं काम करत असतो आणि त्याचे जे भाषण आहे, त्याचं जी वाणी आहे ती नक्कीच आपल्याला प्रेरणादायक ठरणार आहे.
धन्यवाद.
म्हणून आम्ही इथं तुम्हाला आज आमंत्रित केलं आहे. आजचा जो दिवस आहे अठ्ठावीस सप्टेंबर भगतसिंगाचा, तर त्याबद्दल तुझे जे विचार आहे ते आम्ही ऐकण्यासाठी उत्सुक आहोत.
तर सर्वप्रथम धन्यवाद मॅडम आपले, आणि आपण मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली, माझा परिचय या चांगल्या पद्धतीने करून दिला, त्याबद्दल सर्वप्रथम आपले आणि आपल्या देवगिरी आवाज मराठवाड्याचं याचं मनपूर्वक धन्यवाद. मुळात मॅडम मला असं वाटतं की युवा जेव्हा असं म्हणतो की त्या शब्दामध्येच वायूच्या वेगाने धावणारा, वायूच्या वेगाने विचार करणारा, वायूच्या वेगानं राष्ट्राला उन्नतीच्या मार्गाला नेणारा जो असतो तो म्हणजे युवक.
हं. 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 हं.
खऱ्या अर्थानं भगतसिंग हे फक्त नाव नाही राहिलंय, हा झालाय विचार.
हं. हं. हं.
म्हणजे युवा या नावाचा दुसरा शब्द काय असेल तर तो भगतसिंग आपल्या डोळ्यापुढे यायलाच हवा.
हं, हं.
म्हणजे ज्या काही जगामध्ये क्रांती झाल्यात, जे काही उठाव झाले आहेत ते सगळे युवकांनी केलेत.
हं. हं. हं.
म्हणजे जे सुरुवातीपासून जर भारताचा प्राचीन इतिहास बघितला तर चंद्रगुप्त मौर्यापासून तर ते युवक होते.
हो. हं.
त्यानंतर जे काही राजे झाले असतील, महाराणा प्रताप असतील, त्यांनी त्यांच्या युवा वयामध्ये हे वीस तीस जे काही वय असेल त्या वयामध्ये निश्चय केला आणि त्या वयामध्ये हसत हसत मरण गळ्याला कवटाळणं, म्हणजे अगदी तेवीस वर्षाचे भगतसिंग होते.
हं. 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 हं.
तेवीस वर्षामध्ये आजकालच्या लेकरांना डिग्रीमध्ये मी चुकलो, ही डिग्री झाली, विद्यार्थी तेवीस चोवीस वर्ष झाल्यानंतर M S C B S C झाल्यानंतर अरे माझा निर्णय चुकला किंवा मी इथून पुढे काय करू असा विचार करतो.
हं.
आणि त्या वयामध्ये तेवीसव्या वर्षी फासाला लटकल्यानंतर राष्ट्रहित सर्वतोपरी ठेवून स्वातंत्र्य देवता असेल हा विचार करणारी पिढी कुठे आहे?
हं.
आणि आजच्या काळामध्ये तेवीस चोवीस वर्ष वय झाल्यानंतर तीस तीस पर्यंत जर मला काय आयुष्याचं गमक न करणारे युवक कुठे, तर हा सगळा जो विचार प्रवाह आहे तर तो प्रवाह ज्या विरुद्ध दिशेने जातो आहे त्या भरकटलेल्या प्रवाहाला योग्य ट्रॅकवर आणण्यासाठी जो विचार लागतो तो भगतसिंग नावाचा विचार आहे असं मला ठामपणे सांगावं वाटतं.
हं. हं. हं, हं. खूप सुंदर सांगितलं. भगतसिंगांचे जे विचार आहे आजच्या युवा शक्तीसाठी खरंच प्रेरणास्पद. हो, या ठिकाणी कार्तिकला आमंत्रित करण्याचा हा जो मानस आहे आमचा तो खास तुमच्यासाठी आहे की देवगिरी महाविद्यालयाचा एक स्टुडंट आहे जो motivational स्पीकर आहे आणि त्याच्या ज्या रील्समध्ये वेगवेगळे संदेश असतात कायम, आणि ते तुमच्यासाठी आम्ही आज प्रसारित करीत आहोत, कारण तुम्ही त्यातनं काहीतरी बोध घ्यायचा आहे की आपल्या हातातल्या मोबाईलचा आपण युटिलाइज करायचा. आता पुढचा जो प्रश्न आहे भगतसिंगांच्याच एकंदर व्यक्तिमत्वाचा, जो त्यांनी ब्रिटिशांना सळो की पळो करून ठेवलं होतं, त्यांच्यातला अजून एखादा प्रसंग तुला सांगावासा वाटतो का?
हम्म. शंभर टक्के.
हं.
जेव्हा मी ते चरित्र वाचलं त्यांचं, त्यांचा अभ्यास जेव्हा आपण आयुष्याचा करतो, तर इंग्रजांना ह्या तिघांना, या युवकांना, भगतसिंगांना फसवणं आणि भगतसिंगांनी इंग्रजांना फसवणं, म्हणजे ह्या दोन विचार प्रवाहांमध्ये जेव्हा विचार करतो तर म्हणजे शिवरायांचा गनिमी कावा आपण म्हणू शकतो, तर भगतसिंगांनी वापरला.
हं. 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 हं, हं. हं. हो. हं.
कसा? तर आपल्याला माहिती असेल की संसदेमध्ये बॉम्ब टाकण्याचा एक अ, किस्सा आहे की भगतसिंगांनी संसदेमध्ये निर्मनुष्य ठिकाणी, म्हणजे तिथे सगळे बसले होते पण त्यांचा घातपात करण्याचा कुठलाही हेतू नव्हता, तर जिथे मनुष्य नाही तिथे बॉम्ब टाकले आणि तिथून पळ नाही काढला, तर स्वतः समर्पित झाले त्या इंग्रजांकडे.
हं, हं. हं, हं. हं. आणि त्यांचं ते वक्तव्य पण होतं, बहिऱ्यांना ऐकू जाण्यासाठी मोठा आवाज करावा लागतो.
करावा लागतो. येस.
हं.
तर झालं काय, त्या इंग्रजांना वाटलं की यांना आपण पकडलंय आणि तेच झालं खऱ्या अर्थानं.
हं.
झालं काय मॅडम की तेव्हा व्यक्ती विचार स्वातंत्र्य नव्हतं, वर्तमानपत्र जे इंग्रजांना फायद्याचे नाहीत तर ते लपवले जात होते, दाबले जात होते.
हं. हं. हं, हं.
तर शेवटी विषय असा झाला की त्यांना लोकांपर्यंत भावना पोचवायच्या होता, विचार पोचवायचे होते.
हं, हं.
तर त्यांचं सगळ्यात मोठं वेपन काय होतं की हे पुढे आपल्या स्टोरीमध्ये आहे की त्यांना जेव्हा कैद केलं गेलं त्या बॉम्ब हल्ल्यानंतर संसदेमध्ये कैद केल्यानंतर त्यांना टाकलं गेले जेलमध्ये आणि त्यांच्या कोर्टामध्ये होऊ लागले हिअरिंग.
हं. हं. बरोबर आहे. हं.
शिवचरित्रातनं एक गोष्ट या प्रसंगी सांगावं वाटतं की जेव्हा अफजल खान वध हे जे प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो, तर त्या पद्धतीने अफजल खानाला वाईटने खेचून आणणं, मग तो त्रास देत विठ्ठल आपल्या पांडुरंगाची मूर्ती भग्न करणं असो, तुळजाभवानी मंदिर भग्न करणं असो, हे करून सुद्धा शांत, कारण त्यांना समता असुराचा वध, परंतु त्याला प्रतापगडापर्यंत खेचून आणलं.
हं, हं. हं. हं.
खेचून आणल्यानंतर मग दहा हजाराची फौज वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु तरी तो धिप्पाड आहे, दहा हत्तीचं बळ त्यात आहे, राजांना ते पचणारच नाही, कारण तो त्याच दिवशी त्यांनी लोखंडी सळी वाकवली होती, त्यामुळे सगळे धस कसं व्हायचं.
हं. हं.
आणि तो विचार ज्यांच्याही मनात होता, परंतु राजांनी एक गोंधळाचा कार्यक्रम ठेवला आणि त्यामध्ये सगळ्यांना शांत केलं, देवाचा विचार ठेवा. आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन सांगितलं की मला भवानी आई प्रसन्न झाली, मला तलवार दिली आणि तू जा, तुझे काही करशील, ही भवानी या तलवारीच्या रूपात मी आहे, तुझं यश दोनशे टक्के आहे.
हं.
म्हणजे काय, तर ते होणार होतं, जे होणार माहित नाही, पण मनातला जो हो नाही हो नाही हा विचार आहे तो महाराजांनी संपून टाकला. भवानी आपल्या सोबत आहे म्हटलं, मावळ्यांना वाटलं आता आपण जिंकणार आहे का, आई भवानी आहे, तोच विचार.
हां, तेच ना एक अ, सकारात्मक विचार असतो तो आणि तो आपल्याला कायम प्रेरित ऊर्जा देत असतो.
येस, आणि शंभर टक्के तीच क्लुप्ती इथे वापरली आहे.
हं. भगतसिंगांनी वापरली.
आणि ती सगळी बॉम्ब बनवण्याची सगळी गोष्ट सगळ्या भारतभर त्या त्याच्या युवकाच्या माध्यमातून बोलवून घेतली.
हं, हं.
आणि त्यानंतर अनेक बॉम्ब हल्ले भारतामध्ये झाले, जे की इंग्रजांना वाटलं अरे आपण काय करून बसलो.
हं.
कोर्टाची हिअरिंग कोणी विचारच करू शकत नाही की कोर्टाची हिअरिंग ही त्यांचं प्रेस कॉन्फरन्स असू शकतं.
हं.
म्हणजे ते कोर्टात बोलले तर सगळं भारत ऐकायचं.
हं, हं, हं. बरोबर आहे. ती पत्रकार परिषद खऱ्या धन.
हा, आणि त्यांना बोलायला माध्यम नव्हतं म्हणून ते स्वतः कैद झाले.
हं. हं. हं.
आणि ते पाचशे सहाशे पुस्तकांचं ज्ञान असलेले युवक, म्हणून मी युवक म्हटलं की एवढं नॉलेज त्यांना होतं की ते भगतसिंग ते मोठे मोठे ते त्यांच्या इंग्रजांच्या वकिलांना थंड करायचे त्यांच्या ज्ञानाने.
हं. हं. हं.
आणि दुसरी एक गोष्ट होती की त्यांना त्यांचे जे विचार पोचवायचे होते तर ते पोचवत होते त्या हिअरिंगच्या माध्यमातून.
हं.
म्हणजे जे प्रेस कॉन्फरन्स घ्यायला आलेले म्हणजे ते पत्रकार होते त्या त्याच्या हिअरिंगच्या दरम्यान ते पत्रकार लिहून काढायचे. म्हणजे त्यांचा एक साथीदार होता, इंग्रजांनी एक चाल टाकली नवीन, ती चाल अशी की त्यांचा स्वतःचा साथीदार दुसऱ्या पलीकडे उभा केला आणि त्यांनी सांगितलं की भगतसिंग दोषी आहेत असं सांगितलं. त्यानंतर भगतसिंग काय विचार करतील की इंग्रजांना वाटलं की आता तो फसला की त्याचा साथीदारच आम्ही पलीकडे उभा केला. पण भगतसिंगांनी काय केलं, हा माझा साथीदार असूच शकत नाही कारण याला बॉम्ब बनवण्याची रेसिपीच माहीत नाही, बॉम्ब बनवण्याची त्याला प्रक्रियाच माहीत नाहीये.
हं.
तो म्हणतो असं कसं, बॉम्ब बनवण्याची सगळी प्रक्रिया तो बड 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 करून बोलून घेतो आणि मग तो म्हणतो बघा सर मी याच्यासोबत होतो, मला माहिती आहे बॉम्ब बनवण्याची प्रक्रिया. आणि त्यानंतर त्या पत्रकारांनी ते बॉम्ब बनवण्याची सगळी प्रक्रिया जशीच्या तशी छापून पूर्ण भारतात प्रसारित केली.
<chuckles> छान.
आणि त्यानंतर मग अनेक युवकांना बॉम्ब बनवून मग इंग्रजांना त्रास द्यायला ती गोष्ट फायद्याची ठरली.
किती, किती छान, म्हणजे किती छान युक्ती त्यांनी लढवली आहे.
म्हणजे कशी युक्ती आली असेल.
Chhatrapati Shivaji Maharaj आंसारखीच. हं, अगदी.
शंभर टक्के.
अ, कार्तिक, आता जाता-जाता तुला एक शेवटचा असा प्रश्न आहे, की अ, आजच्या तुझ्या युवा दोस्तांसाठी तुझा संदेश काय असेल, की त्यांनी कशाप्रकारे आपलं आचरण करावं?
हम्म.
कारण अ, Chhatrapati Shivaji Maharaj आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, अ, आपले ज्योतिराव फुले आहेत अ, आणि आता भगतसिंग आहेत. या सगळ्यांचा आदर्श समोर ठेवून आपण आपलं आचरण कसं करावं?
मुळात हा विचार सुरुवातीलाच युवा म्हणजेच वायूच्या वेगाने धावणार आहे, तर हा विचार आपण जोपासला पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे विचारसरणी जी आहे आपली, आयुष्याचं ध्येय ठरवणं असं किंवा त्या पूर्ण राष्ट्रसमर्पित विचार असला पाहिजे.
हं. हं.
म्हणजे आपलं आयुष्य, आपलं राष्ट्र, आपला समाज या गोष्टीकडे पण आपण गेलो पाहिजे. म्हणून आजकालची पिढी फक्त पॅकेजेसच्या मागे धावण्यापेक्षा एक सामाजिक भान जे काही उरलं नाही, आपण सोशली गोष्टी बघतोय तर ते भान पुन्हा यावं.
हं. हं. हं.
त्यामुळं एक कविता आहे रामधारी सिंग दिनकर यांची की आपल्यामधला राम जागा व्हावा, की राम आपले आदर्श आहेत, आदर्श युवक.
हं, हं. हं. हं.
राम राज्य आलं तेव्हा ते युवक होते, श्रीकृष्णांनी कंसाचा वध केला तेव्हा युवक होते. म्हणून या युवा पिढीला स्वतःतला राम जागा कसा करायचा, तर ते म्हणतात की हे भारत के राम जगो मैं तुम्हें जगाने आया हूँ, सो धर्मों का धर्म एक बलिदान बताने आया हूँ. सुनो हिमालय कैद हुआ है दुश्मन की जंजीरों में, और आज बता दो कितना पानी है भारत के वीरों में. खड़ी शत्रु की फौज द्वार पर आज तुम्हें ललकार रही, सोए सिंह जगो भारत के माता तुम्हें पुकार रही. खप्पर वाली काली जागे जागे दुर्गा बरबंडा, और रक्त बीज का रक्त चाटने वाली जागे चामुंडा. नरमुंडो की माला वाला जगे कपाली कैलासी, और रण की चंडी घर घर नाचे मौत कहे प्यासी प्यासी, और रावण का वध स्वयं करूंगा कहने वाला राम जगे.
लीडिंग बाय एक्झाम्पल, दुसऱ्याला समोर करून नाही, स्वतः समोर जाऊन. और रावण का वध स्वयं करूंगा कहने वाला राम जगे, और कौरव शेष न एक बचेगा कहने वाला श्याम जगे. परशुराम का परशु जागे, पौरुष पुरुष महान जगे, ये भारत की शान जगे, भारत का अभिमान जगे.
अ, माता पुकार रही है. खरंच अ, हा एक मोठा संदेश आहे आपल्या युवकांसाठी आणि खास म्हणूनच आपण देवगिरी महाविद्यालयाच्याच अ, इथं विद्यार्थ्याला बोलवलं आहे की आपल्यामध्ये सुद्धा असे युवक असतील जे तुम्हाला वाटत असेल की यांची आपण प्रेरणा घ्यावी किंवा त्यांना आमंत्रित आपण करत आहोत. एफ एम नाईन्टी वाणीवर आवाज मराठवाड्याच्या आपल्या या स्टुडिओमध्ये, देवगिरी महाविद्यालयाचा स्टुडिओ देवगिरी वाणीवर अशा युवकांसाठी हा मंच आहे. खूप.